आता गिरणी कामगारांना का वाटतं, गिरणी कामगारांना किती वर्ष हे असे करायचे, घरं देणार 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 चाललंय फक्त बस. हं? आणि एवढं तुला बागा कोण गावला कुठे ठा ठाण्याच्या पलीकडं अशी घरं मुंब जेवढे कामगारांनी कष्ट केले त्या जागेवरती त्यांना घरं द्यायला पाहिजे. माणूस किती वाट बघणार. आम्ही आता किती कामगार, बहुतेक कामगार अं, ढगात गेले. हा, त्याचा काय कोण विचारच करत नाही अजिबात. आता आम्हाला मुंबईतच घरं पाहिजे, बाकी आम्हाला काय माहिती नाही. ते कोणगाव विनगाव आम्हाला माहिती नाही. आम्हाला आमच्या जागेवरतीच घरं पाहिजे, मिलच्या जागेवरती. कोण येतोय सांगतोय असं तसं, असं काय नाही. आम्हाला आम्हाला पटत नाही कोणाचं अजिबात.
रक्ताचं पाणी केलंय गिरणीमध्ये.
लोकसभेला
रक्ताचं पाणी केलं आम्ही. आणि आम्ही आता झोपडा आहे, ते झोपड्याला आम्हाला बिल्डिंग भेटते ना.
लोकसभेला.
मग त्या बाबा जागा आम्ही काम केलेलं, कष्ट केलं, रक्त आम्ही आमचं हे केलं, मग त्या ह्याच्यावरती त्याच्यावर त्या त्या जागेवरती आम्हाला झोपडं का नाही भेटत, बिल्डिंग का नाही भेटत? बरं, या निवडणुका आल्या त्याच्यासाठी कोण सांगतो मी आम्ही देणार, हे करणार, ते करणार, पण कोण आमच्या पाठीशी नाही. आम्हाला कोण पुरावा अजिबात असा हे पा- पाठी आमचा कोणच नाही राहिला वाली. त्यांनी एक एकत्र यायला पाहिजे सगळ्यांनी. सगळ्या जे काय पार्ट्या पक्ष असेल त्यांनी सगळ्यांनी एक यायला पाहिजे आणि हा उठाव जोरात करायला पाहिजे.